भारताचे हॉकी जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिनी देशभरात क्रीडा क्षेत्राचा सन्मान केला जातो. याच पार्श्वभूमीवर रायझिंग स्पोर्ट्स फाउंडेशन व साधू वासवानी इंटरनॅशनल स्कूल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार सोहळा हा यंदा चौदाव्या वर्षी पार पडला. हा सोहळा केवळ पुरस्कार वितरणापुरता मर्यादित नव्हता, तर क्रीडा संस्कृती, शिस्त, चिकाटी, संघभावना आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीला मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली गेली. Major general J N Nair, Shri Satinderpal Walia आणि श्री रमेश पिल्ले यांच्यासारख्या मान्यवर उपस्थित असणे हीच या सोहळ्याची खरी शान होती. कार्यक्रमात प्रिन्सिपल श्रीमती आरती पाटील, श्रीयुत सुधाकर विश्वनाथ मॅनेजर आणि श्रीधरन सर यांनी अतिथींना सन्मानित केले. मेजर जनरल जे एन नायर भारतीय लष्करातील छत्तीस वर्षांची सेवा, ऑपरेशन पराक्रमातील नेतृत्व आणि सेवानिवृत्तीनंतर क्रीडा व साहित्य क्षेत्रातील सातत्यपूर्ण कार्य. सतिंदरपाल सिंह वालिया आंतरराष्ट्रीय हॉकीपटू, पंच महिला हॉकी संघाचे राष्ट्रीय प्रशिक्षक आणि बहुगुणी खेळाडू. रमेश पिल्ले एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील वेगवान आंतरराष्ट्रीय हॉकीपटू, पुण्यातील अनेक तरुणांना घडवून मुंबई हॉकीत करिअर घडविणारे मार्गदर्शक. या मान्यवरांना उपस्थित विद्यार्थी, शिक्षक आणि क्रीडाप्रेमींच्या टाळ्यांचा कडकडाट लाभला. या समारंभात जीवनगौरव पुरस्कार आणि इतर सन्मान प्रदान करण्यात आले. श्रीमती अंडालम्मा पिल्ले यांना धनराज पिल्ले यासारख्या दिग्गज हॉकीपटूला घडविणाऱ्या मातृभूमिकेसाठी गौरविण्यात आले. श्री मुरलीकांत पेटकर भारताचे पहिले पॅराऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते, युद्धात जखमी झाले तरी हार न मानता क्रीडांगणातून देशाला अभिमान मिळवून दिला. श्रीमती हेलन मेरी दोनशे अठ्ठ्याहत्तर आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारी कुशल गोलरक्षक. श्री क्लेरेन्स लोबो भारतीय पुरुष हॉकी संघाचे माजी प्रशिक्षक, द्रोणाचार्य पुरस्कार विजेते. श्रीमती लीला वालिया बहुगुणी क्रीडापटू, महिला हॉकीत दीर्घकाळ प्रशिक्षक म्हणून कार्य. श्री गिल्बर्ट पिंटो शाळा व क्रीडा क्षेत्र दोन्ही ठिकाणी तरुणाईचे मार्गदर्शक. श्रीमती सोनाली बुंदेले आंतरराष्ट्रीय तिरंदाज प्रशिक्षक, न्यायाधीश व महाराष्ट्रातील तिरंदाजीची ध्वजवाहक. श्रीमती रेखा ननेल्लू आंतरराष्ट्रीय मास्टर्स बास्केटबॉलपटू, अनेक सुवर्णपदक विजेती. श्री श्यामसिंह बिष्ट तायक्वांदोतील पहिले शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्रीमती शिबी राजू शिक्षण क्षेत्रातील योगदानासाठी सन्मानित. श्री वहीद पठाण पोलीस सेवेत कार्यरत असतानाही ट्रायथलॉन, आयर्न मॅन व अल्ट्रा मॅरेथॉन यासारख्या कठीण स्पर्धा जिंकणारा पोलादी खेळाडू. डॉक्टर एस डी पाटील मानसिक आरोग्य व समुपदेशन क्षेत्रातील चार दशकांचे मोलाचे कार्य. श्री जयंतीलाल सिन्हा फुटबॉल क्षेत्रातील महाराष्ट्राचा अभिमान. श्री जयवंत नामदे क्रीडा छायाचित्रणातील दोन दशकांचे योगदान. हा सोहळा पाहताना एक जाणवले, क्रीडा केवळ पदकापुरती नसून व्यक्तिमत्व घडविण्याची गुरुकिल्ली आहे. मेजर ध्यानचंद म्हणाले होते, खरा खेळाडू पदकाने नव्हे तर खेळताना दाखवलेल्या प्रामाणिक वृत्तीने ओळखला जातो. हाच संदेश या व्यासपीठावरून उमटताना दिसला. खेळाडूंचे यश, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांचा त्याग आणि समाजाचा पाठिंबा या सर्वांचा संगम म्हणजे क्रीडा संस्कृती. राष्ट्रीय क्रीडा दिनाचा हा सोहळा म्हणजे प्रेरणेचा उत्सव. एका बाजूला पदकं जिंकून देशाचा गौरव करणारे खेळाडू, तर दुसऱ्या बाजूला त्यांच्या मागे उभे राहून त्यांना घडवणारे पालक, मार्गदर्शक, शिक्षक सर्वांचा सन्मान या मंचावर झाला. आजच्या पिढीला हा संदेश घेऊन पुढे जावे लागेल की खेळ म्हणजे करिअर, आरोग्य आणि चारित्र्य या तिन्हींचं घडण. या सोहळ्याने पुन्हा एकदा सिद्ध केले की खेळाडूंचा सन्मान म्हणजे समाजाच्या प्रगतीचा गौरव. हा सोहळा पुण्यात झाला असला तरी त्याचा आदर्श संपूर्ण महाराष्ट्र व देशासाठी आहे. यापुढे प्रत्येक शाळा, महाविद्यालय, संस्था यांनीही अशा प्रेरणादायी उपक्रमांना चालना द्यावी. कार्यक्रमाच्या शेवटी मीनू प्रभाकरन यांनी आभार मानले. S V I S Moshi आणि रायझिंग स्पोर्ट्स फाउंडेशनचे आभार मानून अतिथी आणि सन्मानित व्यक्तींना धन्यवाद दिले. या प्रेरणादायी दिवसाचा प्रभाव आपल्या जीवनात घेऊ आणि उद्याच्या चॅम्पियन्सना प्रोत्साहन देऊ, असे त्या म्हणाल्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.